मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण खूप साऱ्या दिवसानंतर रेशीम बागेमधून लाईव्ह करत आहे. पाठीमागे आपण खरड छाटण्याबद्दल एक ते दोन व्हिडिओ टाकले होते. त्याच प्लॉटमध्ये सध्या आपण काय मशागत केलेली आहे व कशा पद्धतीने पुढील नियोजन असणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असलेली ही जी बाग आहे आपली दीड एकर क्षेत्र आहे. यावरती आपण पंधरा मेच्या आसपास आपण खरड छाटणी केलेली होती. सरासरी आपण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल अशा पद्धतीने अर्धा फुटावरती छाटणी केलेली टाकलेला आहे. सरासरी दीड एकरमध्ये आपण सोळा बैल शेणखत टाकलेला आहे व शेणखत टाकलं यामधल्या सरीमध्ये शेणखत टाकून अशा पद्धतीने बैलाच्या सहाय्याने आपण यामध्ये माती लावायला चालू केलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल पलीकडे बैल आमचे बंधुराज हिचा माती लावायचं काम चालू आहे. अशा पद्धतीने सध्या नियोजन केलेलं आहे. बंधूंनो, सध्या रेशीमचे बाजारभाव खूप छान आहेत. सरासरी सातशे रुपये किलोपर्यंत बाजारभाव चालू आहेत. तर अशामध्ये आपलं उत्पन्न चांगलं निघण्यासाठी आपल्याला आपला तुतीचा पाला चांगल्या पद्धतीने आणणे खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्या बागेमध्ये आपल्याला नियोजन करणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण अशा पद्धतीने आता स दांड सऱ्या काढून याला पाणी देणार आहोत. खूप छान असे फुटवे निघलेले आहेत. प्रत्येक झाडाला तीन तीन चार चार, काही ठिकाणी दोन फुटवे निघलेले आहेत. तर यामध्ये आता आपण पुढील बॅच ही सरासरी पाला हा तीन साडेतीन फूट झाल्यानंतर घेणार आहोत. म्हणजे सरासरी आपली बॅच ही एक दहा जुलैच्या अगोदर आपण या प्लॉटमध्ये बॅच घेणार आहोत. असं आपलं तीन एकर क्षेत्र आहे, त्यावरील दीड एकर क्षेत्रावरती आपण खरड छाटणी घेतलेली आहे आणि दीड एकर क्षेत्र आहे त्याच्या आपण स्टंप पद्धत बनवलेली आहे, म्हणजे स्टंप पद्धत बनवलेली आहे ज्यामध्ये आपण दीड फुटावरती छाटणी केलेली आहे. त्याबद्दल पण आपण व्हिडिओ टाकणारच आहे कशा पद्धतीने छाटणी केलेली आहे काही नाही. तर ही लागवड आहे चार बाय दोन. खूप सारे नवीन शेतकरी आता यावर्षी लागवड करत आहेत. तर लागवड करताना योग्य अंतर ठेवणे खूप गरजेचं आहे. जर तुमची जमीन ही काळीची असेल तर अंतर जास्त ठेवायला पाहिजे. सरासरी पाच बाय दोन किंवा सहा बाय अडीच असं अंतर ठेवलं तर योग्य राहतं. आपलं हे अंतर आहे चार बाय दोन. यामध्ये जर जास्त वाढ झाली तर पाला खालून पिवळा पडतो, तो एक प्रॉब्लेम आहे. त्यामुळे सरासरी अंतर दोन ओळीतील अंतर जास्त असायला पाहिजे. बंधूंनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागामधून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपण इथून पुढे आता यावर्षी आपलं पावणे तीन एकर क्षेत्रामध्ये आठ बॅचचं नियोजन आहे.
तशा पद्धतीने आपण सध्या नियोजन कराय चालू केलेलं आहे. तर त्यासाठी आपण खूप सारा प्रयत्न करत आहोत चांगल्या बॅचेस निघण्यासाठी. पाठीमागच्या वर्षामध्ये म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये आपण पाच बॅच घेतल्या, त्यामध्ये आपल्या चार बॅच सक्सेस निघल्या, तर एक बॅच आपली फेल गेली. फेल जाण्याचं कारण हे आपल्या गारपीट झालेली होती, तर गारपिटी गारपिटीमुळे पूर्ण पाला हा वाया गेलेला होता, त्यामुळे आळ्यांनी कोश हे पोचट बनवले. उर्वरित चार बॅचेस ह्या चांगल्या निघल्या, ज्यामध्ये आपल्याला पहिल्या बॅचेसमध्ये सहाशे सव्वीस रुपये किलो भाव मिळाला होता. दीडशे अंडी पुंजांची बॅच होती, त्यामध्ये आपल्याला एकशे सतरा किलो चांगला माल निघलेला होता. दुसऱ्या बॅच ही आपली एकशे साठ अंडी पुंजांची होती, त्यामध्ये आपल्याला एकशे सत्तेचाळीस किलो माल निघलेला होता. पाचशे पंधरा रुपये किलोने माल विक्री केलेला होता, तर त्यामध्ये आपले पंच्याहत्तर हजार रुपये झालेले होते. तिसरी बॅच ही आपली दीडशे अंडी पुंजाची होती, ज्यामध्ये आपल्याला एकशे आठ किलो माल निघलेला होता आणि त्यामध्ये आपल्याला चारशे रुपये बाजारभाव मिळालेला होता, तर त्यामध्ये आपले अठ्ठेचाळीस हजार रुपये झालेले होते. चौथी बॅच आपली शंभर अंडी पुंजाची होती, ज्यामध्ये आपल्याला पंच्याहत्तर किलो चांगला माल निघलेला होता, तर ती बॅच आपली यावर्षी पण आपण नियोजन खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. व आपण जे काही नियोजन करणार आहे ते आपण आपल्या यूट्यूबवरील व्हिडिओ किंवा फेसबुकवर प्रोफाईलवरती आपण त्याबद्दल व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे जे नवीन शेतकरी रेशीम शेती करू इच्छितात त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.
Ramai.